आज आपण आलो आहोत या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे मुख्य कार्यालय आहे. या ठिकाणी कामगार इथे बसले आहेत आणि त्यांच्या काहीतरी मागणी आहे महानगरपालिकेतर्फे. यांचे काही पगार यांना टाईमवर भेटत नाही, काय भेटतोय तर कमी भेटतोय. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशासाठी बसले तिथे. काय कारण आहे तुमचं?
अ, हितेश पाटील.
तुमचं नाव काय? तुम्ही कुठल्या विभागात काम करता आणि कशासाठी बसले?
अ, स्मशानासाठी काम करतो आम्ही. स्मशानभूमीत अ, वर्ष झाला आम्हाला पेमेंटचा खूप त्रास आहे आणि जेव्हाशी टेंडर चेंज झालं आहे तेव्हाशी आम्हाला बसवलेलं आहे की एका पगारावरती अर्ध्यानी कामं करायची, कसं होणार?
एका पगार म्हणजे नक्की पगाराचा काय प्रॉब्लेम आहे?
पगार म्हणजे जशी सहा माणसं होती एका स्मशानाला, तर तिकडे तीनच केलेत, तर त्या तीनमध्ये डिवाईड करायचं आहे, एका पगारावर दोघांनी काम करायचं, तर त्या पगारावर कसं काम करणार मला सांगा.
तुम्हाला आता किती पगार आहे आणि तुमच्या अकाउंटला किती आहे?
सहा हजार सहा हजार.
आणि तुम्हाला असं नक्की पगार किती आहे?
तर टोटल पगार बघायला गेला तर असा प पूर्ण पगार पडतो तेरा हजारच पडतो. एका व्यक्तीला तेरा हजार पकडतो, मग ते आम्ही वाटून घेतो सहा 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 आठ आठ तास.
किती तास किती तास ड्युटी करता तुम्ही? आठ तास.
हो, आठ तास.
अजून कोण म्हणणार आहे? मगाशी तुम्ही काही माहिती दिली होती, तुम्ही बोलत होते की तुमचा पगार किती आहे आणि तुम्हाला कमी येतो, त्याबद्दल काय माहिती द्याल?
अं, पगार आता तेरा येतोय.
हा, आणि
तेरामध्ये डिवाईड करायला लागतोय.
ओके, डिवाइड म्हणजे नक्की काय?
म्हणजे आता एक ज्या ज्यांना बसवलेत ना, मग त्यांना पण कामावर बोलवून ॲडजस्टमेंट करून अर्धा अर्धा करायला लागतं.
ओके, तुमचे आता हे काय बँक स्टेटमेंट आहे का?
बँक स्टेट
या बँक स्टेटमेंटमध्ये तुम्हाला अकाउंटमध्ये किती पैसे आहेत आणि तुमचा मूळ पगार किती आहे?
तेरा हजार येतोय पगार. मूळ आता माहीत नाही आपल्याला, पण ते सांगतात एकोणीस वीस असं सांगतात.
एकोणीस वीस आहे, पण तुम्हाला पगार कमी येतो.
हां, तेरा हजार तेरा हजार येतो.
तुम्ही कुठल्या स्मशानभूमीत काम करता?
मी आता वर्सोवा स्मशानात आहे, घोडबंदर.
तिकडे किती तास ड्युटी करता?
अं, एक स- रविवारची एक एक सुट्टी आहे हप्त्याला.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची अ, पगारवाढ आणि स- बो सुट्टीचे पैसे आणि बोनसचे पैसे नाही भेटले.
काय सांगाल, तुमचं नाव काय? तुम्ही महानगरपालिकेत इथे बसले आहात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी म्हणजे हेच आहे का एका पगारामध्ये दोघं काम करतात, कसं चालणार हे विषय आहे. एक वर्ष झाला, कसं घर चालायचं सांगा. म्हणून आम्ही त्यासाठी इथे मोर्चा केलेला आहे. तर मुलांचं नाव चढलं पाहिजे, आणि पगार बी वाढला पाहिजे.
तुमचा आता पगार किती आहे आणि तुम्हाला अकाउंटमध्ये किती आहेत?
तेरा हजार पगार आहे. तेरा हजार पगार म्हणजे दोघांना वाटून घ्यायचं आहे,
वाटून का म्हणून घ्यायचे की तुमचा पगार तुमच्या अकाउंटला येतो, मग वाटायला का लागतो?
पण त्याच्यामध्ये दोन माणसं काम करायचे आहेत ना त्याच्यात, असं ठरलं.
मग तो दुसरा दुसरा माणूस कामावर येतो की तुम्ही एकटे काम करून त्याला पगार देता?
नाही येतो, दोघं दोघं बी येतो.
मग त्याचा पगार कुठे आहे?
मग तो आता त्यांना माहिती, जे कॉन्ट्रॅक्ट आहे ना त्याला माहिती ना. तो बोलला का एकेच माणसाला पगार देणार, तुम्ही भले दोन माणसं काम करा का तीन माणसं काम करा, पण पगार तुम्ही एकेच माणसाला देणार.
आता तुमच्या अकाउंटला किती पैसे येतात?
तेरा हा
तेरा हजार दोघांचे मिळून म्हणजे तुम्हाला सहा हजार फक्त.
हा सहा हजार पगार पडतो.
आता तुमच्या इथे काय मागणी आहे?
आमचं मागणं हेच आहे, नाव चढलं पाहिजे मुलांचं, म्हणजे जे आहेत ज्यांना बसवले त्यांचं नाव चढलं पाहिजे आणि त्यांना पगार चालू झाला पाहिजे, असं मानणं आमचं चालू आहे
तुम्ही कुठल्या स्मशानभूमीमध्ये काम करता?
नवघरच्या.
नवघर.
हा, आता आम्हाला राही इथे मोरयाला शिफ्ट केलं.
तुमच्या ठेकेदाराचं नाव काय? तुम्हाला कोणाकडून पगार येतो?
तुमचं आता हे ठेकेदार बोलत साईन आपला आहे ना, कुठला कुठला आहे साईन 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 कॉन्ट्रॅक्टवाला आहे त्यांनी.
अ, माझं नाव राकेश मानकर. आम्ही गोडदे मशामधले आहोत. अ, आणि आमचं इथे राहायला आता हे सर्वजण अ, जमा झालेले आहेत, ते पगारवाढीसाठी झाले आहेत आणि माणसं वाढवण्यासाठी. तर मुद्दा काय आहे मेन की म माणसं वाढवण्याचा आणि पगार वाढवण्याचा. आणि आमचं जे पहिले जे स्टार्टिंगला जेव्हा हा टा टेंडर जेव्हा चेंज झाला तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही तीन माणसं काम करायची आणि सहा माणसंमध्ये पगार वाटून घ्यायचा. तर ते बोलले आम्ही दुसऱ्या महिन्यात आम्ही माणसं वाढवणार आहोत, पण तसं काही झालं नाही. एक वर्ष झालं माणसं वाढवलेलेच नाही. आम्ही तीन माणसामध्ये आम्ही सहा जणांना पगार वाटून घेतो. म्हणजे आता मला माझ्या अकाउंटमध्ये पडतो तेरा हजार रुपये, तर मी माझ्या मा माणसं माझा जोडीदार आहे तो पण रोजचा येतो, मग त्याला सहा हजार रुपये येतो आणि मला सहा हजार रुपये असे आम्ही वाटून घेतो. म्हणजे तेरा हजार रुपये आम्ही साडेसहा साडेसहा हजार रुपये वाटून घेतो. आता आम्हाला बारा महिने झाले, ते दर महिन्याला बोलतात की पुढच्या महिन्यात आम्ही वाढवतो माणसं, पुढच्या महिन्यात वाढवतो, पण अजूनपर्यंत काय माणसं वाढवली नाही.
असं हे किती वर्ष झाले चालू आहे?
आता एक वर्ष झालं मेन, आता एक वर्ष झाले.
मग यासाठी तुम्ही आयुक्तांना भेटले होते, कोणाला भेटले होते?
मध्ये आम्ही आयुक्तांना भेटले, नगरसेवकांना भेटलो, आम्ही जिथे पाहिजे ते सर्वांना जाऊन भेटलो, पण कोणीही आमचं काही ऐकत नाही मागणी. आता मग शेवटी मग आता आम्ही इथे येऊन गेल्या टायमाला पण आलेलो, पगार चार महिने पगार नव्हता झाला, तर तेव्हा आम्ही इथे अशी स्ट्राईक केली, तेव्हा पगार झाला मग आमचा पंधरा सोळा दिवसांनी पगार झाला. आणि आता प आतापर्यंत आता दुसरी मागणी ही आहे की माणसं कधी वाढवणार, कारण माणसं वाढवणार तर आम्ही सहा हजारामध्येच काम करू शकतो अजून पण, कारण ज्या या माणसाचं जर का नावच चढवत नाही तर हा माणूस जाणार कुठे? पर्यायच काय याचा? मग ह्याला दुसरा पर्यायच नाही ना, म्हणून अर्धा अर्धा आम्ही वाटून घेतो. मग आम्ही दुसरं पण दुसरं पण काम आम्हाला आठ आठ तासानंतर ड्युटी केल्यानंतर आम्हाला दुसरीकडे जायला लागतं, दुसरी ड्युटी करायला लागतं. आता
आता तुम्ही कोणत्या स्मशानभूमीमध्ये काम करता?
आता मी गोडदे मशामध्ये काम करतो.
किती जण आहेत तुम्ही तिकडे?
आता आम्ही सहा जण आहेत टोटल.
किती तास ड्युटी करता साधारण?
आठ तास ड्युटी.
आठ आठ तास.
हां, आठ आठ तास, पण ते तिघामध्ये पगार वाटून घेतो. आता त्याच्यामध्ये आता एका माणसाला आता वाढवलेत, आता सांगितलं तुम्ही बावीस बावीस दिवस भरा, तर आम्ही ॲडजस्टमेंट करून घेऊ. आता काय ॲडजस्टमेंट करणार? अजून या लोकांचं अजून अकाउंट नंबर मागितलेच नाहीत, तर मग कुठल्या हिशोबाने ते लोक यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकू शकतात?
तुम्ही आयुक्तांकडे काय आता अपील करता?
आता आता आयुक्तांकडे माझं तर आयुक्तांकडे एकच मागणी आहे की माणसांची नावं वाढवा आणि जो पहिला वेतन मेन वेतन होतं अठरा हजार रुपये, ते पण भेटत नाही आम्हाला.
आयुक्तांकडे काय मागणी आहे?
मेन वेतन आता तेरा हजार रुपये. आता तेरा हजारमध्ये आम्ही दोघं साडे साडे सहा हजार साडेसहा हजार वाढवून मग काय भेटणार? याचं घर कसं चालणार? तर आयुक्तांकडे हेच आहे की याचं नाव चढवा, म्हणजे याच्या अकाउंटमध्ये प पगार आहे, माझं पण नाव चढवा, माझं पण अकाउंटमध्ये पगार आहे, असं.